शिरूर अनंतपाळ शाखेचे सन्माननीय अध्यक्ष श्री येरोळे सर, बालाजीराव जाधव, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय दमा माने सर, मंचावर उपस्थित असलेले आमचे जिल्हा परिषदेतील सहकारी आमचे मार्गदर्शक दिलीप पाटील नागराळकर, देवणी शाखेचे सन्माननीय अध्यक्ष, सेवानिवृत्तीनंतर माय मराठीचा जागर या परिसरात घालण्यासाठी स्वतःला झोकून देऊन काम करत असलेले शिवाजीराव बिरादार, त्यांच्यासोबतचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले नरसिंहांना इंगळे, हलगरे सर, आवर्जून अहमदपूरून या ठिकाणी उपस्थित असलेले प्रत्यक्ष साहित्यिक नाहीत पण साहित्याची प्रचंड आवड, सार्वजनिक क्षेत्राची आवड असलेले आणि या क्षेत्राची आवड असलेले माझे मित्र महेंद्र भाऊ खंडागळे, पंचायत समितीचे माजी सभापती माझे मित्र अजितजी बेळकोणे, या ठिकाणी उपस्थित असलेले सगर सर, उपस्थित असलेले सर्व पत्रकार, नरेश भाऊ बाबासाहेब कुठे आहेत? दिसले नाहीत. हां ठीक, रेवणप्पा आहेत. म्हणजे उपस्थित सर्व पत्रकार सर्व बरं, रमेशांना म्हणतील माझं नाव कुठे गेलं. हा, उपस्थित सर्वच पत्रकार, अजून बरेच जण असू शकतात आतमध्ये, हे सर्व उपस्थित या कार्यक्रमासाठी बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम या ठिकाणी आता माझी अवस्था तुम्हाला सांगू. पानी में क्या मजा वो मछली से पूछो, ठाले सर के भाषण के बाद मेरे को बात करना ये बात मुझसे पूछो. पाण्यात काय मजा असते माशा माशाला माहिती आहे. मला काय अवघड वाटतंय, सरांच्या नंतर आम्ही भाषण करायचं खूप अवघड आहे, पण प्रकृतीच्या कारणाने सरांनी आमचं कोणाचंही ऐकलं नाही. सारे संकेत बाजूला ठेवून सर अगोदर बोलले, त्यांच्यानंतर आम्ही बोलणं उचित नाही. तरीही मी थोडक्यात आपल्यासमोर माझं मत मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवाजीराव बिरादार असतील आणि त्यांच्यासोबतचे सर्व रमेश मनसुरे असतील, पांडुरंग बिरादार असतील, आमचे निटुरे महाराज असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांनी सांगितलं उदगीरमध्ये मराठ आपल्या अखिल मराठवाडा साहित्य परिषदेच्या शाखेचं आम्हाला उद्घाटन करायचं आहे.
आणि मग त्यांनी सांगितलं, मी सरांना बोललो, सरांनी सगळा इतिहास आपल्याला वृत्तांत सांगितलेला आहे. ठीक आहे म्हटले सर, काही हरकत नाही, तुम्ही बोलवता, माझ्यासारख्या इतकं वय झाल्यानंतरही तुम्हाला मला त्रासच द्यायचा आहे, हरकत नाही म्हटले, येतो मी. मग त्यांनी सांगितलं, दोन एक दोन तारखा दिल्या आणि त्या तारखेत आजची एक तारीख एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी उद्घाटनाचा मुहूर्त ठरला. आणि मग एक तारीखच कशासाठी? तर तेव्हा हे सगळे म्हणाले की ज्यांना आपण साहित्याचा सम्राट म्हणतो, आदरणीय ठाले सरांनी सांगितलं की अण्णाभाऊंनी दीड दिवस शाळा शिकली आहे आणि मग दीड दिवस शाळा शिकलेला माणूस साहित्याचा सम्राट होऊ कसा शकतो? त्या निमित्तानं या शाखेचं उद्घाटन करायचं आहे. तो योगायोग म्हणायचा की आज एक ऑगस्ट म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीची एकशे पाचावी जयंती आहे. एकीकडे दीड दिवस शाळा शिकली आहे आणि साहित्याचा सम्राट, काय काय साहित्य लिहिलं त्यांनी, पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या, छकडी लिहिल्या, प्रवास वर्णन लिहिली. अण्णाभाऊंच्या साहित्यातली आवडी असेल, चंदन असेल, रांग रानगंगा असेल, माकडीचा माळ असेल, वारणेच्या खोऱ्यात असेल, वैजयंता असेल, फकीरा असेल, हे सारं साहित्य आम्ही वाचलेलं आहे. आणि मग दीड दिवस शाळा शिकलेला माणूस एवढं लिहू शकतो म्हटल्यानंतर माझ्या दृष्टीनं या जगात जे सात आश्चर्य आहेत त्यात आग्र्याचा नायगाऱ्याचा धबधबा असेल, चीनची भिंत असेल, आग्र्याचा ताजमहाल असेल, अमेरिकेतली नायगाऱ्याची ती भिंत असेल, या सगळ्यात मोठं माझ्या दृष्टीनं सात आश्चर्यात आठवं आश्चर्य माझ्या दृष्टीनं जर कोणतं असेल तर दीड दिवस शाळा शिकलेले अण्णाभाऊ साठे हे माझ्या दृष्टीनं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. म्हणून त्या पवित्र ज्यांनी स्वतःच्या अनुभवाने लिखाण केलं, काल्पनिक असं लिहिलं नाही, त्या अण्णाभाऊंच्या बद्दलही थोडक्यात काही या ठिकाणी बोलणं आवश्यक आहे. अण्णाभाऊंची फकीरा, खरं तर एका एका पात्रावर बोलायचं म्हटलं कठारे सर, मी तास न तास बोलू शकतो. पाठ थोपटून घेण्यासाठी नाही, चिंतन, अभ्यास, वाचन करावं लागतं, लिखाण केलं नाही. आणि अण्णाभाऊंची फकीरा, कोण होता हा फकीरा? एकोणीसशे दहाला इंग्रजाच्या विरोधात बंड करून उभा राहिलेला आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे असं त्या फकीराला वाटत होतं.
आणि म्हणून त्या वारणेच्या खोऱ्यात असलेल्या वाटेगाव मधला हा फकीरा अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यासाठी घेतलेला आहे. लहान असताना फकीरा साधू हे भाऊ आहेत. त्यांची आई राधाबाई, रखुमाबाई या सगळ्या माऊल्या आपली पोरं जे खेळ खेळत आहेत तो खेळ बघतायत. इंग्रज अधिकाऱ्याच्या घरात काय चाललंय त्याचा हिशोब मांडणारा खेळ त्या ठिकाणी ते खेळत आहेत. फकीरा खाली वाकलेला असतो, साधू पाठीवर उडी मारतो आणि त्या ठिकाणी फकीरा साधूच्या पाठीवर उडी मारून हवेत बोट करून म्हणतो, आर घोडी पार घोडी, तुंतुण्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात अंडे किती ओळख. काय भाषा आहे, येतो ओळखायला? साहेब काय काय विचार करत आहेत पांचाळ गुरुजी, त्याचा हिशोब मांडत होते. वाटेगावमध्ये दुष्काळ पडलेला आहे, लोक मरून जात आहेत, अन्न मिळत नाही. झाडाचा पाला जेव्हा खायची वेळ येते तेव्हा झाडाचा पाला खाऊन लोक जगत आहेत. अशा परिस्थितीत गावातली लोक जगली पाहिजेत म्हणून फकीरा, साधू, निळू, सावळा, त्या गावातला शंकरराव पाटील, विष्णुपंत कुलकर्णी, अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यात केवळ एका जातीसाठी लिखाण केलं नाही, समाजातल्या उपेक्षित माणसाला त्यांनी आपल्या साहित्यात स्थान देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंनी त्या वाटेगाव मधला फकीरा गावात दुष्काळ पडलाय म्हणून लोक जगली पाहिजेत म्हणून बेडसगावचा खजिना लुटलेला आहे, तिथला मटकऱ्याचा मठ लुटलेला आहे. लुटल्यानंतर तिथं तिथलं आणलेलं धान्य गावातल्या लोकांना एकत्र बोलवतात, दौंडी देऊन एकत्र बोलवतात आणि सगळ्यांना समान वाटायचं काम करतो. हा नेता अण्णाभाऊंनी फकीराच्या रूपानं त्या ठिकाणी आपल्या फकीरा या कादंबरीमध्ये मांडलेला आहे. आजकालच्या नेत्यात आम्हाला तो आदर्श वाटतो, आजच्या नेत्यात ती परिस्थिती नाही दिसत आहे. लुटून आणायचं आणि लोकांना वाटायचं हे कधी बघितलंय? जमल तेवढा भ्रष्टाचार करायचा. सरांनी खूप चांगलं सांगितलं, जर सर कुठल्या राजकीय किंवा एखाद्या शासकीय ठेकेदाराच्या हातात तुमच्या त्या साहित्य परिषदेचं नाट्यगृह बांधायला सांगितलं असतं तर तीन कोटी नाही पाच कोटी लागले असते. त्याचं उदाहरण आहे. दादा, मी बघितलं, मी सरांच्या मोहात कशासाठी पडलो माहितीये? आता येता येता आम्ही चर्चा करत होतो, धनंजय गुडसूरकर, अनिताताई आम्ही चर्चा करत होतो. ते म्हटले राजकीय दृष्ट्या तुमचं काय चाललंय? मी म्हटलं धनंजय गुडसूरकरांना, सर मला राजकारणाबद्दलचं फार प्रेम राहिलं नाही, आता फार आवड राहिली नाही.
राजकारण लोकांच्या उपयोगाला येण्यासाठीचं ते माध्यम म्हणून मी आतापर्यंत वापरलेलं आहे. राजकारण माझ्या आयुष्याचं अंतिम साध्य आहे म्हणून मी कधी वावरलो नाही. तेव्हा मी जिल्हा परिषदेत गटनेता होतो, विरोधी पक्षनेता होतो. एक उदाहरण मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की उदगीरचं आमचे दिलीप पाटील साहेब या ठिकाणी आहेत, तिथलं यशवंतराव चव्हाणांच्याच नावाने सभागृह आहे आणि सरांनी बांधलेलं नाट्यगृह ही यशवंतराव चव्हाणांच्याच नावाने बांधलेलं आहे. आपल्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची दुरुस्ती दोन हजार कितीला झाली? चौदाला, दोन हजार चौदाला झाली आणि दोन हजार पंधराला सरांनी पाचशे लोकांचं वातानुकूलित म्हणजे एसी असलेलं नाट्यगृह बांधलं एक कोटी रुपयामध्ये आणि आमच्या यशवंतराव चव्हाण सभागृहाच्या दुरुस्तीसाठी दीड कोटी रुपये लागलेत. ही वस्तुस्थिती आहे का नाही? दीड कोटी रुपये लागलेत. आम्ही हिशोब विचारला, नाही हिशोब देऊ शकले. एकंदरीत सरांच्या मोहात मी यासाठी पडलो. म्हणून मी साहित्य क्षेत्राला जवळून बघतोय, त्याच्या जवळ जावं वाटतं, एवढे विद्वान लोक त्यांच्या सहवासात राहावं वाटतं. त्याचं एकमेव मूळ कारण आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगत होतो की अण्णाभाऊनी तो फकीरा मांडलेला आहे. त्यांच्या अनेक लीलया सांगता येतील. त्या फकीराला इंग्रज अधिकारी बेडसगावचा खजिना लुटला म्हणून पोलीस त्यांच्या पाठीमागे लागलेले आहेत. पोलीस पाठीमागे लागले आणि त्यावेळेला गावातला शंकर पाटील जो मराठा समाजाचा आहे, फकीरा हा मातंग आहे, शंकरराव कुलकर्णी हा ब्राह्मण समाजाचा आहे, हे गावकामगार त्या ठिकाणी त्या फकीरा साधू या सगळ्या सवंगड्यांना आधार देतात. तिथं जात महत्वाची नाही, समाजाला पोचण्यासाठी जो माणूस पुढे येतो त्याला स्थान देण्यासाठी अण्णाभाऊंनी आपलं साहित्य त्या ठिकाणी निर्मित केलेलं आहे. म्हणून आम्हाला अण्णाभाऊ मोठे वाटतात. अण्णाभाऊंच्या सगळ्या कादंबऱ्यावर इथं आज सांगणार नाही. अण्णाभाऊंनी खऱ्या अर्थाने त्यांचं जे स्वप्न होतं, मुंबईत गेल्यानंतर त्यांनी खूप लिखाण केलंय, एका एका अक्षराची ओळख करून घेतली, शब्द फुटायला लागले, वाक्य तयार व्हायला लागले. मुंबईची लावणी लिहिली. काय लिहिलं मुंबईच्या लावणीत? आत्ताच्या लावण्या आम्ही बघतो, आत्ताचं साहित्य आम्ही बघतो. काय लिहिलं त्यांनी? मुंबईत उंचावरी मलबार हिल इंद्रपुरी, कुबेराची वस्ती तेथे सुख भोगती, परळात राहणारे रात्रंदिवस राबणारे, मिळेल ते खाऊन घाम गाळती जिररजी, हे अण्णाभाऊंनी लिहिलं.
त्यांचं जे स्वप्न होतं, आज आठशे बासष्ट गावं जी महाराष्ट्रापासून वंचित आहेत, महाराष्ट्रातल्या हा देवणी तालुका शेवटचं गाव आहे. पण इथून लागून असलेले जे कुठले तालुके आहेत, जे कुठले जिल्हे आहेत, त्या आठशे बासष्ट गावातला बिदर असेल, भालकी असेल, औराद असेल, अशी आठशे बावन्न, तिकडे निपाणी असेल, बेळगाव असेल, ही सगळी आठशे बासष्ट जी गावं आहेत, या आठशे बासष्ट गावातल्या लोकांना आजही वाटतं की आम्ही महाराष्ट्रात आलो पाहिजे, आम्ही महाराष्ट्रात आलो पाहिजे, हे स्वप्न आजही त्या लोकांना वाटतं. म्हणून त्या निमित्ताने अण्णाभाऊंनी लिहिलंय. एक उदाहरण दिलं अण्णाभाऊंनी, त्या निमित्ताने एक छकड लिहिलेली आहे. एक गाव असतं, त्या गावातला एक कामगार मुंबईला कामाला जातो आणि कामाला गेल्यानंतर जात अस गेल्यानंतर काही दिवसात परत येतो. लग्न होतं, लग्न झाल्यानंतर आठ दिवसातच त्याला परत त्या पत्नीला, नव्या नवरीला सोडून मुंबईला का परत कामाला जावं लाग लागत असतं. मुंबईला कामाला गेल्यानंतर त्या नवऱ्याला गावाकडच्या नव्या नवरीची आठवण येते. त्या आठवणीच्या निमित्तानं बोहल्यावर बसून सुपारी खेळत असलेला हात जसाच्या तसाच दिसतोय, डोक्यावर खेळलेलं पान जसंच्या तसंच दिसतंय. खेळतो की नाही आपण लग्न झाल्यानंतर नवरा नवरी खेळतात. जात असताना पत्नीनं ग्लास भरून दिलेला दुधा दुधाचा ग्लास जसाच्या तसाच त्याला दिसतोय. जशी आठवण त्या मुंबईतल्या कामगाराला गावाकडच्या आपल्या पत्नीची इथे आहे, त्याला मैना म्हटलेला आहे. माझी मैना गावावर राहिली, त्या मैनीची आठवण इथे आहे. त्या आठवणीच्या निमित्तानं तिच्या रूपाचं, तिच्या बांध्याचं, तिच्या बोलण्याचं, तिच्या हसण्याचं, तिच्या चालण्याचं सारं उदाहरण त्या ठिकाणी अण्णाभाऊंनी माझी मैना नावाच्या एका त्या छकडीमध्ये लिहिलेलं आहे. काय म्हणतात अण्णाभाऊ? मी सांगितलं सुरुवातीला, त्यांनी काल्पनिक कधी लिहिलं नाही. आत्ताच्या साहित्यात सगळी कल्पकता आहे. ए क्या बोलती तू, किंवा ए तू दूर दूर तेथे हुरहुर मात्र येथे, विरहात रात्र मोठी प्रेमी जनास भासे. ही आत्ताची साहित्याची कृती आहे. पण अण्णाभाऊने असं काल्पनिक साहित्य कधी लिहिलं नाही. त्यांच्या गावाकडच्या मैनेचं स्मरण करत असताना म्हटलं, ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची, हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती, घडीव पितळी सोन्याची, नव्या नवतीची, काडी दवण्याची, काठी आंधळ्याची, सीतारामाची, तशी ती माझी गरिबाची.
वेळ होती पहाटेची, बांधाबांध केली भाकर तुकड्याची, शिकस्त केली तिला मी वज्र टीकेची, शिंदेशाही तोड्याची, सर्जाच्या नथेची, परंतु मैना नाही रुसली मनात, नाही हसली गालात, हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली. जशी आठवण त्या मैनेची येते तशी आठशे बासष्ट गावातल्या लोकांना आजही महाराष्ट्राची येते. ते स्वप्न अधुरं राहिलेलं आहे. माहिती नाही काय कधी होईल, पण माझ्या माय मराठीला दर्जा मिळाला पाहिजे, राजभाषेचा दर्जा मिळाला. या या दर्जाचा माय माझ्या माय मराठीला खऱ्या अर्थाने राष्ट्रभाषा म्हणून जर कौतिकराव ठाले पाटील या मराठी भाषेच्या मराठवाडा साहित्य परिषदेच्या प्रांगणात आले नसते, त्यांनी या मराठी भाषेचा प्रचंड प्रचार केला आणि म्हणून आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, हे अभिमानानं मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. अनेक लोकांना पेटवलं, साहित्य संमेलनं घेतली, शाखा केल्या. काय आवश्यकता आवश्यक आहे? चौऱ्याऐंशी वर्ष झाल्यानंतरही त्यांना देवणीसारख्या ठिकाणी जाऊन शाखेच्या उद्घाटनाला यावं लागतं, शुगर आहे, बिस्किट खावं लागतं, गोळ्या खाव्या लागतात. दादा मी बोलत होतो बसल्या बसल्या, त्याग असावा लागतो आणि तेव्हा काहीतरी घडत असतं. तेव्हा मी सांगेल आपल्याला, आदरणीय कौतिकराव ठाले पाटील सरांचा प्रत्येक श्वास माय मराठीची सेवा आहे, तो ध्यास त्यांनी घेतलेला आहे, म्हणून माय मराठीचा प्रचंड इतिहास घडलेला आहे, हे आपण उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. आज देवणीमध्ये हे हा कार्यक्रम होतोय, तसं त्या त्या दृष्टीनं देवणी बघितलं तर आतापर्यंत मी आपल्याला सांगेन, देवणीचा वळू म्हणजे देशात प्रसिद्ध आहे, जगात प्रसिद्ध आहे. देवणी जातीचा वळू अनेक पशुप्रदर्शन होतात. देवणी जातीचा वळू आतापर्यंत पस्तीस वेळा, एक वेळा नाही काही नाही भोसले साहेब, पस्तीस वेळा देशात पहिला आला. ही आमच्या देवणीच्या गुरांची किमया आहे. आता गुरांच्या बाबतीत आमच्या देशात पस्तीस वेळा प्रथम येण्याचा मान मिळाला, तर आता गुरांचं झालं, आता आम्हाला पोरांचं बोलायचं आहे. पोरांची मनं समृद्ध झाली पाहिजेत. आमची मुलं आता मोबाईल पासून दूर झाली पाहिजेत. उदगीर मधल्या आमच्या एका बाल साहित्यिकाने गुजलवार अगदी आठवी नववीत शिकलेली पोरं लिहायला लागली. आमच्या देवणी तालुक्यात एवढी समृद्धता आहे. सरांनी सांगितलं, पूर्वी कधी एखादा भाषिक कार्यक्रम घ्यायचं म्हटलं की तीन तीन महिने परवानगीसाठी लागायची, मिळायची नाही परवानगी. पहिलं सामी साहित्य संमेलन घ्यायचं आहे, त्याचा इतिहास सरांनी सांगितला. सर, मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, माझं खरं तर देवणी आजोळा आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देवणीकरांनी स्वीकारलं. मागच्या वेळेला मी जिल्हा परिषदेचा सदस्य या तालुक्यातून झालो. दादानी आणि या सगळ्या लोकांनी मला मदत केली, आशीर्वाद दिला. साडेचार हजार अधिक मतांनी लोकांनी निवडून दिलं, सदस्य झालो, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष होता आलं. मी उपाध्यक्ष झालो. तुम्ही ज्यांचा उल्लेख केला त्या देवीसिंह चव्हाण गुरुजींच्या नावाने तर आहे, म्हणजे जिल्हा परिषद जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत देवीसिंह चव्हाण गुरुजींच्या नावाने राज्यस्तरीय पुरस्कार आपण सुरू केला. जर यांनी ही संधी दिली नसती तर त्या संशोधक असलेल्या देवीसिंग चव्हाण गुरुजींच्या स्मृती आम्हाला जागत ठेव जाग जागतात ठेवता आल्या नसत्या. आणि म्हणून या वेळेला सुद्धा आम्ही आदरणीय अनुराधाताई पाटील त्यांची निवड जिल्हा परिषदेने केली आहे. वितरण राहिलेलं आहे, वितरण सोहळा होईल लवकरच. सर, माझी विनंती आहे आपल्याला की देवनू देवणी तालुका राज्यातला शेवटचा तालुका आहे. कदाचित ही आठशे बासष्ट गावं आल्यानंतर हा सेंटर तुमच्या देवणीला मराठवाडा साहित्य संमेलन आपण द्यावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला सर्व ठिकाणी करतो. आणि त्याच्यासाठी हात कमी पडणार नाहीत, मागे कोणी राहणार नाही. दादासारखा दातृत्व असलेला माणूस आपल्या सोबत आहे. जर आम्ही राजीव गांधी पॉलिटेक्निकमध्ये हे घेऊ शकतो तर या ठिकाणच्या आपल्या विवेकवर्धिनीमध्ये का नाही घेऊ शकत? राज आश्रयाची कमी पडणार नाही. समाज रिकाम्या हातानं या ठिकाणी हे संमेलन तुमचं तुम्ही बघा असं म्हणणार नाही. मला इतर काही गोष्टी करायच्या नाहीत महाराज. तर या ठिकाणी मराठवाडा साहित्य संमेलन तुम्ही ज्या दिवशी घ्या म्हणून सांगाल तेव्हा आपण ते घेऊ. आणि या संमेलनासाठी दादा शिवाजीराव, मी आजच सांगतो, हे संमेलन जेव्हा घ्यायचं आहे एक लाख रुपयाचा निधी माझा असेल. वाईट गोष्टीसाठी रुपयाही खर्च करायचा नाही, पण चांगल्यासाठी वाटेल ते करू. आमची अवकात आहे, ऐपत आहे. मी आपल्या या संमेलनाच्या संदर्भात आपले जे आमचे नेते आहेत संभाजीराव पाटील साहेब, माजी मंत्री आणि आमदार आहेत या भागाचे, मी त्यांच्याबरोबर ही चर्चा केली आहे. भैया, आपल्या मतदारसंघात एक असा साहित्यिक कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे.
आणि दादा तुम्ही आपण दोघांनी म्हटल्यानंतर भैया नाही म्हणणार नाहीत. लवकरात लवकर सर जी कुठली तारीख आपल्याला सांगतील, जो कुठला वर्ष त्यांनी सांगतील त्या वर्षी देवणीमध्ये याच ठिकाणी, हे उगीच केलं नाही, मराठवाडा साहित्य परिषदेच्या शाखेचं उद्घाटन इथंच केलं, बोर्ड इथंच उगे लावलं नाही, बोर्ड पण इथंच आहे की. हे मराठवाडा साहित्य परिषदेच्या शाखेचं ऑफिस सुद्धा दादा इथंच, पण त्याच्या पलीकडे जाऊन हा हा नाही जाते, ते आता नाही करायचं त्याच्यावर. नगरपालिकेचे काही लोक या ठिकाणी आहेत. आदरणीय सरांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिवमध्ये मराठवाडा साहित्य परिषदेची स्वतंत्र जागा आणि एक चांगलं सभागृह होत आहे. नगरपालिकेला आपण विनंती करू, दादा जागा द्या, भैयाकडून निधी घेऊ. रमेशांना माजी नगराध्यक्ष या ठिकाणी आहेत. अजून माझी आपल्याला विनंती आहे, पक्ष कुठल्या पक्षाची सत्ता या ठिकाणी आहे नाही, काही गोष्टी घडो या बिघडो पण साहित्यिक आणि शैक्षणिक दृष्ट्या कुठलाही बिघाड होता कामा नये, त्याच्यासाठी साहित्य आवश्यक आहे. म्हणून साहित्य निपजलं पाहिजे, साहित्य निर्मित झालं पाहिजे, त्याचं कौतुक झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण इथल्या सभागृहाला जागा उपलब्ध करून देण्यासाठीचा प्रयत्न करूया. भविष्यात संमेलन चाळीसावं उदगीरला झालं, चाळीसच्या अगोदर एकोणचाळीसावे जेवढे काही झाले उदगीरचं नाव कोणी पुसू शकत नाही, इतकं चांगलं संमेलन आम्ही घेतलं. आता त्याच्यानंतर इथलं जे कुठलं होणार आहे याचं नावही दुसरं कोणी पुसणार नाही, एवढं चांगलं संमेलन आपण आदरणीय ठाले सरांना या ठिकाणी घेऊन दाखवू. या वयात सर मला अध्यक्ष करू नका असा आग्रहपूर्वक म्हणत होते दादा. आमच्या डोळ्यात अश्रू आले त्यांनी नाही म्हटल्याबरोबर. त्यांच्यासाठी ते नाही, सकाळी दहा वाजता येऊन त्या ऑफिसमध्ये बसतात, रात्री किती वाजतात घड्याळ बघत नाहीत, रुपयाचंही मानधन नाही.
स्वतःच्या
या दोघांनाही राम लक्ष्मणाची जोडी उगीच म्हटलं नाही का त्यांनी एवढं कष्ट करावं? आणि म्हणून आपल्या भाषेसाठी आता कोणाची भीती नाही. तुम्ही खूप बळ दिलंय, पुण्य केलंय, तुम्हाला शंभर आयुष्य शंभर वर्ष आयुष्य लाभो, चांगलं आरोग्य मिळो. शंभर सरांचा पंच्याहत्तरावा आम्ही उदगीरमध्ये साजरा केला, त्या निमित्ताने आम्ही गौरवांक काढला. सरांचा शंभरावा सुद्धा आम्ही उदगीरमध्ये करणार आहोत.
आणि आपण सर्वजण, मला अटॅक येऊन कदाचित मी दोन तीन महिन्यापूर्वी गेलो असतो का काय, वरी जाऊन आलो सर मी, कदाचित तुमची शंभरावी साजरी करायचं आहे म्हणून देवाने मला ठेवलेला आहे. तेव्हा निश्चितच या सगळ्या गोष्टी, राजकीय कार्यक्रम आपण अनेक पाहतो, सांस्कृतिक कार्यक्रम आपण अनेक पाहतो, पण अशा साहित्यिक कार्यक्रमानं माणसाच्या मेंदूला जे बळ मिळतं ते बळ हे शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडचं आहे. भाषेचं शिक्षण घेणारे, मराठीतून शिकणारे, मराठी विषय असणारे अनेक साहित्यिक आहेत. डॉक्टर संजय कुलकर्णी सारखा सायन्स शिकलेला एखादा डॉक्टर सुद्धा साहित्य लिहू शकतो. ही किंमत साहित्याची आहे. आणि नुसतं ते लिहिले नाहीत, आज उपस्थित आहेत आपले गुरनाळकर डॉक्टर साहेब. तुमच्या तालुक्यात घ्यायचं का नाही संमेलन? घ्यायचं ना? आणि कोणीच नाही म्हणणार नाही. पत्रकार मोकळ्या हाताने लिखाण करतील, यासाठी कोणाचे हात आकडणार नाहीत. निश्चितच एका उंचीवर आपण इथल्या शाखेला घेऊन जाण्याचा सातत्यानं प्रयत्न करू, अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो. आपण सरांना तो विश्वास देऊया. बोलता येण्यासारखं खूप आहे, अधिक बोलणार नाही. सरांच्या नंतर अर्धा तास बोलायचं असते का कुठं, तरी पण मी बोललो, क्षमा मागतो आणि थांबतो. धन्यवाद.